विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, ठाणे शहर पोलीसचा बिनतारी संदेश ग्राउंड संदर्भात आलेला आहे, संपूर्ण माहिती आलेली आहे. या ठिकाणी मैदानी चाचणीची तारीख देखील निश्चित करण्यात आलेली आहे, तारीख देखील सांगणार आहे, सर्व परिपत्रक दाखवणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आणि अपडेटसाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. आपल्याकडून कोणत्याही प्रकारचे अपडेट मिस होणार नाही. सर्वात पहिल्यांदा सर्व अपडेट तुम्हाला दिल्या जातील. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, सर्व अपडेट तुम्हाला आपण टेलिग्राम ग्रुपवरती देत असतो. टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सर्व माहिती सांगण्याच्या अगोदर पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात बेस्ट पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली आहेत. पोलीस भरती 272 प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच, दोनही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेले आहेत. दोनही पुस्तक या ठिकाणी जे तुम्हाला याचा फायदा असा होईल की इथून मागे झालेल्या प्रश्नपत्रिकांमधूनच 70% प्रश्न रिपीट होतात, त्याच्यामुळे या दोनही पुस्तकांचा नक्कीच फायदा होईल. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये नक्कीच ही पुस्तके खरेदी करा. आणि हीच पुस्तके जर ऑनलाईन खरेदी करायची असतील तर ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून तुम्ही खरेदी करू शकता. आता या ठिकाणी बघू शकता, हा संदेश बिनतारी संदेश कधी 21 जानेवारी म्हणजे काल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. 21 जानेवारी 2026 ला बघू शकता या ठिकाणी हे परिपत्रक वगैरे संपूर्ण येथे क्रमांक वगैरे देण्यात आलेले आहे. महत्वाचा पॉईंट इथे बघू शकता, बिनतारी संदेश सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी म्हणजे ठाणे जे आयुक्त आहे, ठाणे जे जिल्हा आहे तेथील जिल्हा पोलीसचे हे परिपत्रक आहे. सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, नियंत्रण कक्ष प्रभारी अधिकारी, गुन्हे व शाखा प्रभा अधिकारी सर्वांना माहितीसाठी पोलीस उप आयुक्त परिमंडळ 1 ते 5 ठाणे, ठाणेमधील 1 ते 5 पोलीस उप आयुक्त मुख्यालय ठाणे क्रमांक 2 येथे 2 ठाणे पोलीस आयुक्त उपायुक्त गुन्हे शाखा ठाणे. त्याच्यानंतर पाठविणार कोण आहे तर ठाणे आयुक्त ठाणे शहर. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे या परिपत्रकमध्ये बघू शकता, इथे तारीख देण्यात आलेली आहे. तर ठाणे शहर पोलीस आयुक्तालय आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गाची सन 2024-25 ची भरती प्रक्रिया कधी होणार आहे? 11/2/2026, 11/2/2026 म्हणजेच 11 फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे, रोजी घेण्यात येणार आहे. सदर भरती प्रक्रियेदरम्यान कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी होणार असून उमेदवारांचे प्राप्त गुण संगणकामध्ये भरणे कामी सोबत जोडलेल्या यादीतील पोलीस अंमलदार यांना नेमण्यात आलेले आहे. या ठिकाणी कोणकोणते या ठिकाणी अधिकारी नेमलेले आहेत त्याची लिस्ट त्यांनी दिलेली नाही, फक्त एवढं परिपत्रक ते त्यांच्याकडेच असेल कोणकोणते अधिकारी भरती प्रक्रियेसाठी नेमलेले आहेत. तरी सदर अंमलदार यांना दिनांक कधी तर 28/1 म्हणजे 28/1/2026 28 जानेवारी रोजी सकाळी सकाळी किती वाजता 11 वाजता पोलीस भरती प्रक्रियेच्या संगणकामध्ये गुन्हे भरण्याच्या प्रशिक्षणाकरता संकल्प हॉल पोलीस आयुक्त कार्यालय 4 चौथा माळा येथे ठाणे शहर येथे उपलब्ध राहतील किंवा हजर राहतील असे यांना आदेश देण्यात आलेले आहेत. सर्व मैदानी चाचणी जवळजवळ आता नांदेडचे परिपत्रक आलेले आहे, त्याच्यानंतर ठाणे शहरचे परिपत्रक आलेले आहे आणि इतर सर्व जिल्हे देखील सर्व या ठिकाणी 11 फेब्रुवारीपासून मैदानी चाचणी सुरू होणार आहे. ठीक आहे, याबद्दल कोणत्याही प्रकारचा जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.